नमस्कार, आकाश मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज हिंगोली लोकसभा क्षेत्रातील हिंगोली तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आढावा बैठक संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका हिंगोलीची आढावा बैठक हिंगोली शहरातील कैलासवासीय शिवाजीराव देशमुख सभागृहात आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला प्रमुख उपस्थिती म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हिंगोली जिल्हाध्यक्ष बी.डी. बांगर, हिंगोली विधानसभेचे नेते प्रकाशराव थोरात, नगर परिषद नगर पंचायत कर्मचारी संघटना सेलचे राज्य प्रमुख विश्वनाथ घुगे हे उपस्थित होते. या बैठकीत कार्यकर्त्यांना आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच नगरपालिका निवडणुकीसंदर्भात तसेच सदस्य नोंदणी जिल्हाभरात कशी जास्तीत जास्त करता येईल व गाव तेथे शाखा, घर तेथे राष्ट्रवादी कार्यकर्ता तयार करण्यासाठी सूचना दिल्या. तसेच या बैठकीमध्ये हिंगोली तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व आघाडीचे राज्य पदाधिकारी व फ्रंटल सेलचे जिल्हाध्यक्ष पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये हिंगोली तालुकाध्यक्ष रवी डोरले, शहराध्यक्ष केशव दुबे, राष्ट्रवादीचे युवक प्रदेश सचिव सुजय देशमुख, दुल्लेख पठाण, युवक शहराध्यक्ष हिंगोली स्वप्नील इंगळे, सूरज वडकुते, महेश थोरात, तेजस पवार, शेख हनीफ, जुनेद पठाण, विशाल काळे, आजमत सय्यद, सुभाष जावळे, रमेश जावळे, दिनकर लोणकर, अतिक शेख, अफरोज शेख, इम्रान सय्यद, सुभाष झाडे, समाधान थोरात, बंडू गायवळ, दासराव थोरात, अमोल तारे, सदाशिव थोरात, बालाजी टोंपे, सचिन म्हस्के व इतर सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक हिंगोली व तालुका अध्यक्ष हिंगोली रवी डोरले यांनी केले. रामदास पाटील सुमठाणकर, प्रदेश कार्याध्यक्ष, दिव्यांग सेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, maharashtra राज्य.